हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींनाच? तर चला भाऊ बहिणींना, आली मी आता इथं दवाखान्यात. तो बसला इथं, राजा बसला इथं.
बसलो इथं दवाखान्याच्या समोर.
लय काळा पडला काय का दवाखान्याच्या बाहेर कसं?
काय करायचं, बसतोय आपलं गाड्या बघत वाटत काय.
माहेर सकाळी चालू होती भावा बहिणींना हे राजू बरं.
लावलेलं मला.
मीच लावला होतो.
हा.
आणि तू मागं लागलेली गेला होय कुठं?
हा.
तू मागं लागलेला गेला कुठं?
तर मला नेलं दवाखान्यात. परत यायचं काय
कोणा बरं आले मग?
हा.
दवाखान्यात?
कोणा बरं आले म्हणलं?
तुमच्या बरं आत बरं नाही आली.
आता तू बरं जाणार घरी काय करा?
हा. हा.
तर मेडिकलमधून गोळ्या घ्यायच्यात भावा बहिणींना.
आणि माघारी आणलं आपण इकडं.
लय कणकणी आल्यावर झाले खोकला. आता बऱ्याच भावा बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता दवाखान्यात जा, दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. तर हो काही आम्ही हे आलोय बरं का, आत्याची सून, माझी भाऊजे आणि मी. ह्यांनी नव्हतं बघितलं ना लेकरू. हे आलत्या डिलिव्हरीच्या टायमाला, पण ह्यांनी नव्हतं बघितलं, त्यामुळे आली. हो का हे आणले स्टिंग प्यायला आणली त्यांनी, एनर्जी ती स्टिंग. तुला प्यायची का? मी नाही पिली, प्यायची असेल तर पी. धर वरनं पिऊ काय?
कसे प्या खाल प्या.
हम्म.
मग इकडे तोंड लावल्यावर मग पुन्हा हे केलं.
हम्म.
मग तिकडे मन देऊन चालू आहे, बाकी काय आहे? तिकडे लईच बदली.
तर चला भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, आली आधी पिंकीकड भेटायला गेलो. पिंकीला भेटायला गेल्या. पिंकीला पण आता म्हणजे पिंकी मला म्हणली की काय नाही टेन्शन घ्यायसारखं आहे माझी, मी तुम्हाला सांगते.
नाही नाही, तुला कसं
म्हणजे त्यांना पण मी जास्त बोलवत नाही म्हणली, उठती मी जाती, येत आहे म्हणली चालायला हे करायला.
हे असल्या बाटली बाटली आणून इकडं आहे का बाटली
म्हणलं बरं.
दुपारी मला प्यायची नव्हती, दुपारनं प्यायची नव्हती, एवढं लक्ष देऊ नको.
आता बाळाला घेतलं बरं का भाऊ बहिणीनं, बाळाला वाढीव घेतलं, पण बाळ झोपलेलं आहे. बाळ काय उठायचं नावच घ्यायना या.
दुपारनं प्यायची नव्हती तर बळजबरीनं मला पाच माझ्या छातीत
बाळ सुम झोपलं या.
झोपला असेल झोपलो.
असं रुतत रुतत
गपचिप झोपलंय, गपचिप.
त्याला आके म्हणती, त्याला पप्पे म्हणती, त्याला तायडे म्हणती बाळाला, पण बाळ काय उठायचं नावच घ्याय नाही.
काय?
चाल.
बाळ सुम झोपलंय सुम.
नाही मग दुसऱ्यांच्या स्वतःच बघत जा तू, दुसऱ्यांच्या ह्याच्यात कसलाही करते.
चिप झोपलंय, चिप चिप चिप.
तर बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं होतं <coughs> हे ना कपडे, तर कपडे नव्हते आणले काही. त्या दिवशी मी ड्रेस आणलेला होता, ते आले मी आता घाल. ते पण टिपा मारायला दिलं तर त्या टिपा नाही. ते आता बाळाला तुम्हाला सांगते, ही घ्यायचंय औषध घ्यायचे ती.
इथं कुठल्या ह्याच्याच मेडिकलमध्ये घ्यायचं आहे का?
काय मग?
इथं मेडिकल बघू काय मेडिकल मध्ये असेल.
चल की मग. चल बरं बघू इथं कशाचे औषध. आता त्या ह्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? बाळ तुम्हाला सांगते,
गाड्या बघून
बाळसारखं म्हणजे असं शिकरतं या, बाळसारखं शिकरतं या. आता उलट तुम्हाला सांगते त्याचं पोट साफ झालेलं चांगली गोष्ट आहे, कारण की जेवढं पोट साफ होईल ना तेवढं त्याला भूक लागणार आणि जेवढी भूक त्याला लागेल ना एवढं त्याचं शरीर पण तंदुरुस्त राहणार. कारण की आईचं दूध पोटामध्ये गेल्यानंतर आहे ना लेकरू कुठलं बी तंदुरुस्त आणि चांगलं बाळसही पण येतं. पण आता ह्यांना कसं आता मग असं नाही की त्यांना काय आता पहिले ती लेकरू झालंय मायरे झाली, पण आता कसं 5 वर्षाचा ही गॅप असल्यामुळे जरा हे होतं जरा चाच पडल्यासारखं. तर चला मेडिकलमध्ये जाते आता राजू बरं, गोळ्या कुठल्या आहेत त्या भाऊ बहिणींना.
राजू गेला तिकडं.
तर चला भाऊ बहिणी आता राजू सुद्धा तुम्हाला सांगते बऱ्याच दिवस झाला जशी बायकोची झाली डिलिव्हरी तशी तुम्हाला सांगते ती घरीच आहे बरं का. जरा पैशा पाण्याची बी तारांबळ होते. आता जरी तुम्हाला सांगते सरकारी दवाखान्यात झालं म्हणलं तर काय पैसा पाणी कशाला म्हणून लागत नाही. पैसा पाणी हे सगळ्याच गोष्टीला लागतो. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते पिंकीचं रक्त बुक करायचं होतं ना त्या टायमाला सुद्धा तुम्हाला सांगते त्याकडं किती हजार का 1,500 रुपये हो काहीतरी होतं, कारण कामाचं अजून पगार बिगार काही त्याची नव्हती आली त्या टायमाला बी तुम्हाला सांगते. एमर्जन्सी कसं असतं, व्यवहार केलेला असल्यानंतर कुणी पण आपल्याला पैसे देऊ शकतं, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला सांगते पोराच्या काय औषध गोळ्या आणायच्यात.
ओके मामू मामू.
<coughs> कुठे गेला का बाबा? कुठे गेला? वर गेला काय? नाही तर पाण्यानं गेला असं, पैशानं गेला. तर सकाळीच भाऊ बहिणीनं ती आल्यानंतर ना मला म्हणत होता पैशाचं ह्याचं, कारण हे पोरीकडे आहे गाडी. आता काय माझ्याकडे बी तुम्हाला सांगते, आता बऱ्याच माझे भाऊ बहीण म्हणतात की योगिता तू दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. तर माझ्याकडेच भाऊ बहिणीनं पैशाची खरंच मी सांगते पैशाची लय कमतरता आहे. तरी पण मी 2000 रुपये माझ्या ह्याच्यावरती अजून परत एकदा मी गोल्ड लोन केलं आणि त्याच्यावरती मी पैसे उचललं होतं. आता ही राजूला सुद्धा मी द्यायला आणलं ते दवाखान्यात पैसे. खरं तर तुम्हाला सांगते राजूला मला पैसे नव्हतं द्यायचं, कारण की मी लय पडलेली आहे. आता त्याचं म्हणणं आहे की मी तुझं मागलं मोरलं सगळंच पैसे देतो, घे मागलं नाही जाऊ द्या, माझं आहे दिलं तरी बाद झालं लेकराच्या तोंडाकडे बघून, आहे का नाही भाऊ बहिणींना. माझं एक म्हणजे माझं तत्व आहे भाऊ बहिणीनं प्रत्येक वेळेला आहे का नाही जरा मदतीची गरज असेल तर मी मागचा मोरचा विचार करत नाही, मी मदत करायचा प्रयत्न करते, मी करते पण मदत मी कुठल्या पण परिस्थितीमध्ये. तर तुम्हाला सांगते 6 म्हणजे 5-6 हजार रुपयाला ठेवलं, गोल्ड लोन केलं, त्यातलं त्याला आता ही पैसे देते. आणि तुम्हाला सांगते मला काय खर्चायला ठेवलेलं आहे तर त्यात आधीच घेतलेलं होतं पैसे मी गोल्ड लोन करून, मला 2000 रुपये घेतलं होतं मी खर्चायला.
आणि तुम्हाला सांगते त्याला बी दिलं होतं खर्चायला, पण आता बाळ झालं म्हणल्यानंतर ना त्याचा बी काय ते मायासमोरच गेलं बरं का. त्याचं पैसे 2000 रुपये कशाला गेलं बाळाला. तुम्हाला सांगते गादी घेतली, डायपर घेतलं. आता आमच्या इथं तुम्हाला सांगते मी जिथं दुकानात कामाचं तिथं लंगोट 15 रुपयालाच आहे, पण इथं 250 रुपयालाही भेटलं 6 लंगोट.
तुझ्या समजा इथं महागाया आणि कसं आहे फक्त आता तिथं जरी असलं तरी इथलं प्रायव्हेटची औषधं बाहेरनंच घ्यावी लागते पेशंटला म्हणून.
तर आता हो काही राजूला मी पैसे दिले, त्यांना आव्हान मला दिलेलं आहे की मला बी मागू नको, पिंकीला माग म्हणलाय तो. तर आता मी पिंकीला कशाला मागणार भाऊ बहिणी, ज्याला दिलंय मी त्यालाच मागणार ना. आणि खरं जर सांगायला का नाही ह्यानं मला आता दोन तोंडावर मला शिव्या दिल्या का नाही तरी मी एक माझा बारका भाऊ म्हणून मी त्याच्या शिव्या खाणार. कारण की तुम्हाला खरं सांगते मी ह्या वेळ म्हणजे मी ह्या ना राजूला पैसे देणार नव्हते पहिली गोष्ट, पण द्यायचं कुणाकडे माहिती आहे का, लेकरांकडे बघून आणलेला आहे भाऊ बहिणी. आणि ती पण आजीनंच केलाय, तुम्हाला सांगितलं होतं मी. तर असा विषय आहे भाऊ बहिणीला. तर तुम्हाला सांगते का किती जरी काय झालं ना, बहिणीचे लेकरं झालं, भावाचे लेकरं झालं, ते आपले लेकरं आहे ते. आणि तुम्हाला सांगते मी आहे ना, मला कोणी किती का मनाने की वरच्या मनानं जीव लावते, पण मी जीव आहे ना हेच ना एक प्रकारे ह्यांना मी हे करेन बोलीन, पण लेकरांविषयी कधीच नाही. लेकरांना आपण जीव लावतो आणि ते आपल्या आपल्याला विश्वास आहे. आणि
आता होतं मित्रांनो कामाचं तवर तिथं काय समजा एकात घ्यावं लागतं. चहा म्हणलं तरी सकाळचा संध्याकाळचा चहा एवढंच घालायचा आहे 10 रुपयाला.
सगळं एक आता. आणि चुंगुली आहे ती चुंगुली मुंगुली पोपुली, चुंगुली मुंगुली पोपुली बारकं बाळ लय माझं गुणवंत आहे.
आज त्याला दूध. हा हा. आता अरे देवा मेडिकल झालं की पण
दुसरं असेल की मस्त मेडिकल.
दुसरं मेडिकल.
तर हो की पैसे मी तुला देते.
हम्म.
हा मी अजून एकदा तुला सांगते, गळ्यातलं घाण ठेवलेलं आहे,
बर.
गेले म्हणजे घाण म्हणजे गोल्ड लोन केलेलं आहे, गेल्या बारीनं बी केलं होतं, आता बी केलंय तुझ्यासाठी.
हा. बर. हम्म.
तर आता आताच नाही माघरं मोरलं सगळंच काढते बघ तुझ्या कोण.
काढ काढ काढ.
तर असं त्या भाऊ बहिणीने त्याला माझं हे सोडून दिलं तर मला लय झालं. औषध गोळ्याला पैसे, औषध गोळ्या तुम्हाला सांगते काल त्याला सांगितलेल्या आहेत त्या, पण अजून आणल्या गेल्या नाही त्या. कशामुळं
कशाला म्हणून इथं पैसा लागत नाही, गाडीला तेल लागतंय.
पैसा त्याला
किती गाडीचं हेल्पट होत्या या. आणि 17 किलोमीटर 17 दोन्ही 44 किलोमीटर रनिंग झाली गाडी दररोज.
आता कसं पिंकीची आजी आहे म्हणलं म्हाताऱ्या माणसाला भाऊ बहिणी जास्त चहाही प्यायला लागतो. मग आता एवढा कप चहाचा असू द्या म्हणलं 4 पैसे चल.
चहा लागतोय, हे लागतोय. हा.
तसं त्या तुम्हाला सांगते सकाळी मला पैशाचा म्हणला का नाही मी लय बडबड केली भाऊ बहिणींना ह्याला
केली बडबड निघून आलो मी, म्हणलं जसं मग होईल तसं काय करायचं.
लय बडबड, तुम्हाला खोटं सांगणार लय बडबड केली. पण परत माझे मलाच वाईट वाटलं. आणि त्यात विषय काय झाला मग पूनम ताई नाही पण मला बोलत होती, म्हणले की देतीन परत अशी करतीन तशी करते, एक तर द्यायचंच नाही. मग परत मी त्यांना काय म्हणलं, अगं म्हणलं तू सगळ्याच बरोबर आहे म्हणलं, कसं आहे भाऊ बहिणी, आता मला काय भाऊ बहीण बी म्हणतात बरं का, तू मग बोलते तर कशाला, तर कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणीनं, सगळ्याचं बरोबर आहे, मी मान्य करते, पण मग मी अशी नाही की, पण मी त्याला माहिती आहे मी नाही नाही म्हणते, पण तुम्हाला सांगते मग ते मला कळतं की बाबा ह्याला खरंच गरज आहे आणि भागवावी गरज.
तुमच्या संपल्यावर गाडी बाहेर
आणि त्यात विषय झाला, मी गोल्ड लोन करायला गेला त्या पैसे पैसे नव्हतं,
बर.
फोन पेवर नाही नाही म्हणलं की मला आधी, अहो म्हणलं असं करू नका म्हणलं, लय अर्जंट पैसे पाहिजे अहो. आणि त्यांनी आपल्याला ॲडजस्ट करून पैसे दिलेले आहेत. तर मला म्हणलं की राजू भाऊ तिथंच आहेत का?
तिथं काय मला मला इथनं हाला यायला की मग काम केल्यावर तिथनं येत्याला की 4 रुपये मला, पण तिथं लागतंय पळापळीचं करायला.
म्हणलं राजू भाऊ दवाखान्यातच आहे.
तर मी म्हणलं होतं कामाला जातो, पण कामाला गेलो तर मग कसं होतं या
हां नाही, त्याला म्हणलं आता बायको घरी असतोपर्यंत कामाचा काही विषय घेऊच नको म्हणलं डोक्यात. एकदा तुझी बायको घरी आली, तुझं लेकरू घरी आलं, तुम्ही आपलं तुम्ही तुमची दोन लेकरं, तुझी बायको, आपलं काम धरणे, खाणे पिणे, सुख समाधाने परपंचा करणे. नो डायरेक्ट 12वीच दुसरे आहे ती.
दुसरे आता मेडिकलमध्ये बघायचं
इतक्या लवकर कसं काय मेडिकल बंद झालं?
काहीतरी कामाने गेलं असते हाय मेडिकल.
तर तुम्हाला सांगते दवाखान्यामध्ये काय पाचवी पुजायला येत नाही लेकरांची. आता डायरेक्ट तुम्हाला सांगते 12 ते पुजायची. आता 12 ते पुजायची म्हणल्यानंतर ना तुम्हाला सांगते आत्यांनी काहीतरी घेऊन यायचं असतं बरं का. पण माझ्याच्यानं तुम्हाला सांगते आता जरी मी लेकराला नाही ना काय घेतलं, आता ते शेवटी किती केलं तर आपल्या भावाचं आहे, आपलंच आहे. 1.25 महिन्यानं करणार का लागा काहीतरी. पण आता काय झालंय माहिती आहे का भाऊ बहिणीनं, मी कामाव बी नाही काहीच नाही, लयच आपले हे झालेलं आहे. त्याच्यातून बी ॲडजस्ट करून त्याला राजूला पण मला नव्हतं, म्हणजे मी त्याला बोलली बरं का, नाही असं नाही, मी त्याला लय बोलली सकाळी, पण त्याला म्हणलं नको नाराज करायला, असू द्या, हाय म्हणलं गरज बी. ते मी डोळ्यानं बघितलं ना, कारण की माझ्याकडून आधी 2000 रुपये घेतले, ते माझ्यासमोरच गेलेलं होतं त्याचं.
पहिलं तर हजारात घेतलं होतं आहेत म्हणलं तर माझ्यापाशी पहिलं हजार घेतलं आणि त्यानंतर परत लागल्यानंतर तिलाच म्हणलं तू तुझ्या बाबा
<laughs> पहिला हजाराचं. मला सकाळी नाही काहीतरी आणायचं होतं, सकाळी म्हणलं अगं 23 रुपये आहेत. अरे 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 म्हणलं असू दे असू दे.
आता किती ते काकाप्रमाणेच पुरलं गाडीला तेल, परत त्याला इथं सकाळचं
तरी पण आता दोन दोन टाइम आहे अजून किती, आज 5वा दिवस आहे ना.
आणि ती अजून तिथंच आणायचं आहे ना काय ते
काय डायपर मला वाटतं की दवाखान्यात असतो परत एकच मोठं पाकिट आपण आणलं होतं का 90 रुपयाचं,
सकाळी आणून दिलंय तर अजून आणावं लागलं.
ते किती वाला आणलंय, किती वाला आणलंय ते?
त्याच्यानंतर चारच आहे
56 वाला नाही, डायरेक्ट 90 वाला आणलं.
100 100 99 रुपयावाला.
हां हो हो, नव्या डायरेक्ट 100 रुपयाचा आण म्हणजे ती. आणि अजून एखादा 200 रुपयाचं घरी असतो पण जायला का डायपर हे का ना. तर ते डायपर कशासाठी वापरायचे तर माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आपल्याकडे आहे ना. आता हो का मी तुम्हाला सांगते, उघडलं की मेडिकल तुम्हाला सांगते त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींनो, आपल्याकडे आहे का ना 2 दिवसाला म्हणजे दिसाड पाणी सुटतं.
आता गाडीचं तेल टाकावं लागत. हा उद्या त्याला पाणी भरा तेवढं.
मला पहाटे यावं लागेल.
आणि पाणी भरायला पण मला ती हे चिकन कुण्याचे झालं होतं का नाही, त्यामुळे माझा हातपाय वळत नाही तर सकाळचं.
काय नाही, मोटरीला काय करायचं, बाहेरनं तेवढं पाणी भरायचं चालू करून.
ते पण तुम्हाला सांगते, जसं ही दवाखान्यात आलेलं आहे ना तसं ते आव्या आव्या तर कधी पाणी भरा उठत नाही, पण जसं ते आलाय ना त्याला पण काळजी आहे की भाऊ बहिणीला भाऊ आहे म्हणल्यानंतर ना असं आहे का थोडी. तर तुम्हाला सांगते ते आईचं पाणी भरत नाही पण ह्याचं पाणी भरून ठेवतोय लागलं लागल.
पाणी लागतं इथं.
आपण आज आता आवड्या कामाला गेलाय म्हणल्या उद्या उठतोय का नाही काय माहित नाही, तर
उठायचं, मी फोन करतो की पहाटे.
मलाच हे करावं लागल.
तिथं झोप आहे होय, डोळ्यात जातात दात बी चावतात, मैंदूळ रगात गेले.
आज पाचवा सहावा सातवा आठवा नववा लेकरू खेळवायचंय घरी आल्यावर. होय बाबा बाप झालाय, पप्पा झालाय, पप्पा काही इतका सहजासहजी नाही बनत माणूस.
होय. पेशंट आतमध्ये पण बाहेर लगेच अपघात.
ते म्हणतात करा दुःखाचा घाव सोसावंच लागतात तेव्हा सुखाचा दिवस येतात. आणि ही सुख म्हणजे लय मोठं आहे तुमच्या आयुष्यामध्ये.
होय.
हा मग चला भाऊ बहिणी, आता मला उशीर होतोय, जावं लागेल, कारण की त्यांना मी बाजार घ्यायचा आहे.
होय की मग.
आज शनिवार आहे, बाजार असतो आमच्या इकडचा. तर इंदापूरमध्ये आता मी परत अजून कधी येईल कधी नाही काय मला सांगता येत नाही. तर हे आहे दवाखाना, सरकारी दवाखाना आहे. आता पिंकीला पण वर आता भेटायला काही जाणार नाही बरं का मी, आता इथनं खालनं जाते. पिंकीचं तर म्हणणं आहे की तुम्ही थांबत आहे, कारण की तिला काय माझ्याशिवाय करा म्हणायचं. तिला म्हणलं की बाळा म्हणलं मी थांबत नाही, कारण की मला पण प्रॉब्लेम असल्यामुळं काय होतं, माझं पण लय हाला हाला होत्यात, कारण की मला प्रॉब्लेम असल्यामुळं मला लय त्रास होतो, त्यामुळं काय मी इथं थांबू शकत नाही. म्हणलं की जाते म्हणलं मी, पण यात येईन म्हणलं मी. तर चला भावा बहिणी, आता मेडिकल उघडलं, काही मेडिकल उघडले आता. गोळ्या चिटी कुठे आहे गोळ्याची?
हाय की ती मला विचारून येऊ दे तिला कसं कसं द्यायचंय, काय काय करायचं.
बरं मग सांगतील का तिला योगिता योगिता ही गेली मग.
हा सांगतो मी हो पण ते.
काय द्यायचं बीच असलं तर ये बरं वरनं लगेच विचारून मग मला.
हो, 16/11/2024.
हां
आज किती तारीख दिसते का लिहिलेली?
हां, पण हे संडास करताय म्हण दिलेलं आहे ना ते.
सकाळी मी मोबाईल नव्हतो ठेवून इथं गेलो. तीच दिलेलं आहे, मग तिला विचारून बघ.
हां, पण मला तर नाही शक्यतो काय गरज वाटत बरं का ह्याची, पण चला तर तुमच्या आहे ना, कारण की जेवढं त्याचं पोट साफ होईल आणि जेवढी भूक लागेल एवढं चांगलं असतं लेकराला.
तर ते पियलं की तुझं पचत नाही, ते होणारच होणार, पण तरी पण आपलं बघू हे.
होय का? हां बरं बरं चालतं, ये पिंकीला विचारून तर मी थांबते. तर चला मग भाऊ बहिणीनं बाय बाय. आलती पिंकीला बाळाला भेटायला मी आणि मायरूला. आणि थोडं तुम्हाला सांगते, ऑनलाईन पण जरा पैशाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ह्याला बी पैशाची पण जरा कमतरता होती. कमतरता म्हणजे त्याकडे नव्हतंच खरं सांगायला गेलं तर भावा बहिणीला, होय काम बी नाही काहीच नाही, त्यामुळं
नाही नाही, कामात येतात पैसे. आता तिथं राहून इथनं येणं नाही, तिथं जाणं आहे.
असं झालंय. आता त्यात आपलं बी काय झालं भाऊ बहिणीनं, माझं पण मी तर काम केलेलं, माझा पगार पण नाही घेतला, तिकडंच सगळं आहे माझा पगार बी आणि सगळंच आहे तिकडं मी आलेलं आहे.
गेलं.
कपडा सुद्धा नव्हता आणला मी, इथं घेतलाय मी आता एक ड्रेस. तर चला मग असू दे, ये मग वरनं जाऊन चल पटदिसनं. बघ म्हणजे काय द्यायचं असलं तर घरी न्यायला. हां.